मी तुमच्यासाठी काय करू शकतो? मी म्हणजे समाज, मी म्हणजे सरकार, मी म्हणजे चंद्रकांत बच्चू पाटील नाही. तो काय, तो एका गिरणी कामगाराचा पोरगा, माझ्या वडिलांना रिटायरमेंटच्या वेळेला चौदाशे रुपये पगार होता. मी म्हणजे समाज काय करू शकतो, मी म्हणजे शासन काय करू शकतो, त्यातलं एक ओमप्रकाशने सांगितलं. मी राजेंना याची याची माहिती देतो की मगाशी बोलता बोलता मी उल्लेख केला की महाराष्ट्रामधला जो जो म्हणून नागरिक आहे त्यालाही पाच लाखाची सुविधा मिळणार आहे. फक्त त्याला कार्ड लागेल, ते कार्ड घ्यायला लोक थोडा वेळ लावत आहेत. त्यामुळे एका बाजूने माणसाला पूर्वी आपण काय म्हणायचो, रोटी कपडा मकान लागतं. ते दिवस गेले. त्याला रोटी लागते, त्याला कपडा लागतो, त्याला मकान लागतं, त्याला आरोग्य लागतं, जे कोविडने लक्षात आणून दिलं, आणि त्याच्या मुलांना शिक्षण लागतं. पुढे जाऊन त्याच्या मुलांना नोकरी लागते, पण मग पुन्हा ते रोटीशी जोडलेलं आहे. त्यामुळे रोटी कपडा मकान या विषयाच्या बरोबरीने आरोग्य ही कोविडच्या निमित्ताने खर्चिक गोष्ट आहे असं लक्षात आलं, परवडत नाही असं लक्षात आलं. म्हणून समाजाने काहीतरी केलं पाहिजे, म्हणून सरकारने काही केलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटीचा मुद्दा मांडला मी शिक्षण, की मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. त्याला शिकायचं की नाही त्याला ठरवू देत, पण त्याला शिकायचं आहे आणि माझ्याकडे पैसे नाही असं होता कामा नये. याही विषयामध्ये सरकार काही करते, समाज काही करते, त्याचा एका मिनिटात उल्लेख करून माझं बोलणं संपवेन. आरोग्याच्या बाबतीत मी तुम्हाला म्हटलं की सरकारने आता ह्या महाराष्ट्रातला यच्च यावत साडेबारा कोटी लोकांना पाच लाखाचा वर्षभर संपूर्ण कुटुंबाला आरोग्य विमा द्यायचं ठरवलं. केंद्राची योजना आणि राज्याची योजनाचं कॉम्बिनेशन झालं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण आतापर्यंत जे जे निर्णय केले त्यात आठ लाखापेक्षा कमी, आता आठ लाखापेक्षा वरती असणाऱ्यांनी करावं, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी, अगदी मेडिकलची आणि डीम युनिव्हर्सिटीची सुद्धा पाच लाख असते ती, ही निम्मी फी सरकार भरतं, निम्मी त्यांच्या घरच्यांनी भरायची असते. पण परवा एक दोन महिन्यापूर्वी रात्री दोन वाजता मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला की दादा आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आणि चिठ्ठी अशी सापडली की माझ्या आईवडिलांकडे निम्मी फी द्यायला पैसे नाहीत. म्हणजे पहिलं वाक्य तिने एकनाथजींना मुख्यमंत्र्यांना आभार मानले की तुम्ही माझी निम्मी फी भरता त्याबद्दल आभार, पण निम्मी फी भरायला माझ्या वडिलांकडे पैसे नाहीत म्हणून मी आत्महत्या करतो. मला मुख्यमंत्री महोदय किती संवेदनशील आहेत हे त्याविषयी लक्षात आलं. ते म्हणाले की मी तुला अशासाठी फोन केला आहे की तुला एखादा टास्क दिला की तू त्याचा दिवसभरामध्ये एकदम कन्व्हर्जन इन रिझल्ट करतो. मला महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींची अर्धी फी पूर्ण करू पूर्ण फी माफ करून पाहिजे. तू मला उद्या दिवसभरात काय करायचं सांग.
मी दिवसभरामध्ये सगळी यंत्रणा लावली आणि त्यांना म्हटलं की केवळ मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी, पूर्ण फी भरायची असेल तर तीनशे कोटी लागतील आणि सगळ्यांचीच भरायची असेल, मग ती ओबीसी असो, ब्राह्मण असो आणि काय मुसलमान असो, तर आणखीन सातशे कोटी लागतील, एक हजार कोटी. त्यांनी फोन, त्यासाठीच मुख्यमंत्री व्हायचं असतं, कारण मुख्यमंत्र्यांचा शब्द हा कायदा असतो. ते म्हणाले की दादा डन, इसको आगे लेके जाओ, फाईल तयार करा. आणि आता जूनपासून महाराष्ट्रातल्या तुमच्याच नाही सर्वांच्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींची शंभर टक्के fee engineering, medical, polytechnic, law सरकार भरणार आहे. आता एक डिमांड पुन्हा आली आहे काल की मग मुलांची पण भरा, त्याच्यावरही विचार सुरू आहे. मला कालच मुख्यमंत्र्यांचा फोन आला की दादा आता पुरुषांचं करायचं काय करायचं, म्हटलं थोडं आता शांतपणे विचार करू. मी त्यांना एक फॉर्म्युलाही सांगितला आहे लगेच, तो फॉर्म्युला त्यांना खूपच क्लिक झाला. तो फॉर्म्युला पुन्हा एकदा मला इथे ओपन करता येणार नाही. तो फॉर्म्युला जर मान्य झाला फायनान्सकडून तर जवळजवळ तेही विषय संपतील. त्यामुळे जे दोन विषय राहिले, रोटी या विषयामध्ये सरकारने योजना केली, ऐंशी कोटी लोकांना मोदीजी पण दहा किलो तांदूळ आणि पंचवीस किलो गहू मोफत देत आहेत आणि ते कोविडमध्ये सुरू केले, आता पाच वर्ष एक्सटेंड झाले. कपडा ह्या विषयामध्ये सरकारची काही योजना नाही, पण आता महाराष्ट्राच्या वस्त्रोद्योग डिपार्टमेंटने योजना घोषित केली की आम्ही फेब्रुवारी एंडपर्यंत सव्वीस लाख महिलांना एक साडी मोफत देणार आहोत, ज्यात यंत्रमागावर काम करणाऱ्यांना काम पण मिळणार आहे. घराच्या बाबतीत रोटी कपडा मकान, मकानच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की तीनशे स्क्वेअर फीटचं घर एव्हाना मोदीजींनी तीन कोटी लोकांना दिली फ्री, म्हणजे फ्री म्हणताना निम्मे पैसे द्यायचे, निम्मे पैसे मोदींचे. परवा सोलापूरला मोदीजी आले होते आणि पंधरा हजार घरांचं लोकार्पण झालं आणि त्यामुळे त्या स्कीममध्ये बसण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आरोग्य आणि शिक्षण या विषयामध्ये करतायत सरकार सरकार म्हणून, पण थोडी समाजाने पण मदत केली पाहिजे. तेवढाच क्रक्स म्हणून मी माझं बोलणं संपवेन. आणि त्यामुळे राजाभाऊ असं म्हणेन की एक ट्रस्ट इमिजिएट करा, ज्या ट्रस्टमध्ये धनंजय महाडिकांसारखे, आमच्यासारखे आणि अगदी शाहू महाराजांसारखे, महाराज हे शेवट शेवटी त्यांना हात लावायचा असतो आणि त्यांना जेव्हा आपण हात लावतो तेव्हा ते कधी आपल्या रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. आम्ही तुम्हाला ट्रस्टमध्ये वर्षभर तुमच्या पाच हजार लोकांनी मुलींचं शिक्षण, मुलींचा खेळ जे करिअर होत चाललंय आणि तो कॉस्टली होत चाललाय, आणि आरोग्य विषयामध्ये जे लागेल, आत्ता कोरा कागद घ्या आणि त्याच्यावर माझी सही घ्या, तुम्ही जे जे म्हणाल ते देण्याची माझी मला काही नको असल्यामुळे खूपच ताकद आहे. आणि ती परवा राजाबाबूंनी सोलापूरला शंभरावं अखिल भारतीय नाट्य महोत्सवाचा ते अदृश्य राहिले, पण त्यांनी कोणाला तरी पुश करून मला स्वागताध्यक्ष व्हायला लागले, ते ते मागे होते पडद्याआड, पण चांगलं झालं राजाभाऊ, खूप चांगलं झालं ते. तर त्यात त्यांनी पाहिलं की एका क्षणाला सगळे ते सदस्य माझ्या अंगावरून पडले की आम्ही काहीच गोळा करू शकत, तुम्हीच कळा.
आणि राजाभाऊ मोठे चिंतेत पडले की आता हे दादा कसं करणार आहे, की ऑलरेडी मी पाहतोय की मकर संक्रांतीला तो काय करतोय, बावीस तारखेच्या रामजन्मभूमीत काय करतोय. पण राजाभाऊंना खात्री होती की याची क्षमता लोकांकडे मागण्याची अशी निर्माण झाली आहे. आम्ही लीलया तीन दिवसाचा नाट्य महोत्सव आटपून मी काल रात्री इथे आलो आणि त्यामुळे मी तेवढी शेवटी सूचना करतो की या पाच हजार पत्रकारांना आरोग्य, मुलींचं शिक्षण आणि मुलींचा खेळ या विषयात काही कमी पडू नये यासाठी तुम्ही ट्रस्ट करा. त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या आणि त्याचं एक सेंट्रल कोऑर्डिनेशन करा, हळूहळू ते विभागीय करा की विभागाने जिल्ह्याने तुम्हाला ॲप्लिकेशन्स पाठवायची. तुम्ही म्हणायचं की हे आयुष्यमानमध्ये बसतं का, हे वीस टक्के धर्मादायमध्ये बसतं का. धर्मादाय म्हणजे मग सांगितलं की ज्यांना जागा गव्हर्नमेंट देते त्यांना वीस टक्के बेड्स हे मोफत द्यावे लागतात. तुम्ही म्हणायचं की बा तुमच्याकडे किती ट्रस्ट आहेत, पाचशे ट्रस्ट आहेत या माझ्या शेटेकडे की ज्यांना आम्ही पोर्टलवर टाकतो की आम्हाला बेचाळीस लाखवालं एक ऑपरेशन करायचं, पटापटा पटा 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 पैसे यायला लागतात. आणि मग तो म्हणाला तसं एका ऑपरेशनमध्ये दहा लाख कमी पडले ते मी दिले. एका मुलीचा, रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा कणा धक्का बदलला, त्याला बे बेचाळीस लाख खर्च आला. आणि त्यामुळे तुम्ही सेंट्रली एक कोऑर्डिनेशनची व्यवस्था करा, कारण तुम्ही ज्यावेळेला ह्या चार गोष्टी पाच गोष्टी मी सांगितल्या पूर्ण करता त्यावेळेला संध्याकाळी गेल्यानंतर बायको खूप सुहास्य वदनाने तुमचं स्वागत करते. तुम्ही ज्यावेळेला संध्याकाळी घेत जाता आणि सासूची औषधं आणायची विसरत नाही पण पैसे नसल्यामुळे विसरलो असं म्हणता, त्यावेळेला तुम्हाला थंड चपाती खावी लागते, गरम चपाती मिळत नाही. आणि त्यावेळेला रात्री काही लिहायचं असतं ते लिहिण्यासाठी डोकं चालत नाही, कारण बायको जी वागली त्याचा परिणाम असतो आपल्या सगळ्या बॉडी बॉडी लँग्वेजवर. आणि त्यामुळे घराला समाधानी ठेवल्याशिवाय तुम्ही इफेक्टिव्ह पत्रकार होऊ शकत नाही. आणि ते समाधानी घराला ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण समाज म्हणून, मी नाही समाज म्हणून आणि सरकार म्हणून, किती नवीन विषय आणा तुम्ही सरकारच्या विषयात, चौदा ते एकोणीस राजाभाऊ आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की त्याला कायद्याच्या चौकटीत बसून पूर्ण करणं. जसे मुलींचं शंभर टक्के फीज आहे, अनेकांनी वेळात काढलं की हे शक्य आहे का, किती लागतील, आणि काही सांगतात लोक पाच हजार कोटी लागतील. अरे थांब बाबा मी काढतो ना आकडेवारी. म्हणजे हजार कोटी म्हटल्यानंतर तर मुख्यमंत्री हजार आता करून टाका. आणि त्यामुळे सरकारकडून वेगवेगळ्या मागण्या नियमामध्ये बसून मान्य करून घेण्याची माझी क्षमता आहे. माझी टीम त्या प्रकाराने काम करते. रात्री दोन वाजता एकनाथजी म्हटल्यानंतर सकाळी सातला माझ्या टीमने सुरुवात केली, किती पैसे लागणार आहेत, आणि तो शब्द देतो. दोन दिवसाचं अधिवेशन यशस्वी व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि आभाराची पण वाट न बघता मी माझ्या गाडीकडे पळत सुटतो, कारण मला बऱ्याच वेळ जायचं.
दादा.